जळगाव आर्वी रोडवरील टीएमसी हॉल परिसरात बुधवार सकाळी नागरिकांच्या गर्दीने गजबजला, कारण नाल्यात एका युवकाचा मृतदेह तरंगताना दिसल्याची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. मृत युवकाचे नाव सय्यद अमीन सय्यद उस्मान, वय वर्ष 30, राहणार आठवडी बाजार असे असून तो मजुरी करून आपला उदरनिर्वाह करीत होता. मिळालेल्या माहितीनुसार अमीन काल सकाळी नेहमीप्रमाणे घराबाहेर गेला होता, मात्र तो रात्रीपर्यंत परतलाच नाही. कुटुंबियांनी शोधाशोध केली, पण त्याचा पत्ता लागला नाही. अखेर बुधवारी सकाळी स्थानिक नागरिकांनी नाल्यात मृतदेह पाहताच तात्काळ पोलिसांना कळविले. दत्तापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. अपघात, आत्महत्या की आणखी काही संशयास्पद कारण हे सर्व पोलीस तपासानंतरच स्पष्ट होईल. दरम्यान या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून परिसरात चर्चांना उधाण आले आहे.